गेल्या तीन चार दिवसापासून आपण सगळेजण आपल्याच माध्यमातून मग वर्तमानपत्र असेल इलेक्ट्रॉनिक माध्यम असतील या माध्यमातून आपल्या आपल्या निदर्शनास आलं असेल की गेल्या चार दिवसामध्ये या शहरामध्ये किमान चारशे डेंग्यूचे पेशंट ऍडमिट झालेले आहेत आणि या या पेशंटमध्ये मॅक्झिमम लहान मुलांचा जास्त समावेश आहे हा डेंग्यूचा प्रसार ज्या पद्धतीने होतो आणि त्याचा परिणाम जो लहान मुलांवर जास्त होतो तो अत्यंत महाराष्ट्राच्या सरकारला जरी काही घेणं देणं नसलं तर हे दायित्व नाशिक महानगरपालिकेचे महानगरपालिकेच्या प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून मच्छर घालवण्याकरता फवारणी केली पाहिजे धूर फवारणी केले आम्ही कोणावर ताशेरे ओढाले आलेले नाही परंतु ही गंभीर बाब हा डेंग्यूचा जो प्रसार ज्या पद्धतीने नाशिक शहरामध्ये होतोय तो अतिशय गंभीर आहे मला काँग्रेस पक्षाच्या वतीने आज शहर काँग्रेस कमिटीच्या सर्वांच्या वतीने महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलंय की ताबडतोब या मच्छरांना या डेंग्यूच्या आजारावर ताबा मिळवण्याकरता त्यांना तो डेंग्यूचा प्रसार कमी होण्याकरता जे उपाययोजना कराव्या लागतील त्या ताबडतोब करावा असं काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन दिलंय अन्यथा हे आंदोलन जनमानसाच होईल आणि मग महानगरपालिकेमध्ये सामान्य जनता खरेखुरे मच्छर घेऊन येतील आणि मग महानगरपालिकेला जागेल म्हणून आज हे निवेदन आम्ही शहर काँग्रेस कमिटीच्या का वतीने दिले त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की ताबडतोब प्रशासनाला प्रशासनाच्या प्रशा लोकांशी बोलून त्याच्यावर काय उपाययोजना करण्यात येतील याच्याकरता त्वरित पावलं उचलले जातील असं माननीय आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं हे तुमच्याच माध्यमातून आम्हाला आता कळालं आणि ताबडतोब आयुक्तांना तो माननीय आयुक्तांना तो जावय आम्ही विचारलाय की महानगरपालिकेच्या इमारतीमध्ये सुद्धा असे जर पाण्याचे डबके साचत असतील इथल्या अधिकाऱ्यांना डेंग्यू झाला तर सामान्य जनतेकडे कोण पाहिजे हे त्यांच्याही आम्ही बाब निदर्शनास आणून दिले मी सर्व तुमच्या माध्यमांचं मनापासून आभार मानतो की ज्या पद्धतीने या आजारा आजारावर या आजाराचा जो प्रसार होतोय त्याला जी वाचा तुम्ही फोडली आहे त्याच्यामुळे महानगरपालिकेच्या आयुक्तांना आज आम्ही काँग्रेस पक्षातर्फे निवेदन दिले काय आपण प्रयत्न करतोय काय नेमकं याचे काय नेमकं हे का का वाढले काय आहे म्हणजे या वर्षीचं नाशिक शहरामध्ये जो ज्या पद्धतीचा पाऊस पडतो आहे त्याच्यामुळे असं रस्त्यावरनं पाणी वाहून जाणं किंवा मोठ्या प्रमाणावरती हा प्रकार मागच्या वर्षीही झाला नाही आणि यावर्षी अजून झालेलं नाही आहे त्याच्यामुळं काय होत आहे की छोटे छोटे जरी खड्डे असले तरी त्याच्यात पाणी साठून राहतात आणि ते मग व्यवस्थित मिसरा त्याचा जर नाही झाला तर मग त्याच्यात डासाची उत्पत्ती होते तर त्या दृष्टीनं महापालिका प्रयत्न करते आहेत फवारणी करणं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत आता जसं की बातमी आली की आमच्या ऑफिसच्या बिल्डिंगवरती जी आम्ही तपासणी केली तिथे काय ठीक आहे पाणी साठला असेल पण आळ्या वगैरे कुठं काय आम्हाला दिसले नाहीये सोमवारपासून आम्ही मोहीम चालू केलेली आहे वीस एक हजार घरांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत ज्यांच्याकडे काय आळ्या वगैरे सापडल्या त्यांना आम्ही दंड पण केलेला आहे ती मोहीम आमची सुरूच होईल परंतु आता जसं निवेदन दिलं त्याच्यात काहींनी सांगितले की एक विशिष्ट प्रकारची जी औषधं आहेत ती औषधं वापरली तर त्या आळ्यांवरती प्रभावी नियंत्रण करता तर त्या दृष्टीनं आम्ही आता कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो कॉन्ट्रॅक्टरला बोलवून त्याला ती विशेष प्रकारची औषधं वापरण्याबद्दल नाही आम्ही क्रेडाई आता इंडिव्हिज्युअली प्रत्येक बांधकाम व्यावसायिकाला अप्रोच होणं कठीण असतो आम्ही क्रेडाईच्या मार्फत आहे ना त्यांना सूचना दिल्या होत्या की त्यांना सूचना दिल्या होती की तुमच्या जे काही साईट चालू आहे तिथं तुमच्या पद्धतीनं तुम्ही स्वत या गोष्टी ज्या आहेत ना ते करून घ्या किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही महापालिकेला सांगा आम्ही तिथे येऊन तिथून कारवाई करू नाही होत काय मी मगाशी पण जसं बोललो ना की नागरिकांमध्ये हल्ली आता जी फ्लॅट संस्कृती आलेली आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जण कुंड्या ठेवतात विविध प्रकारची फुलझाडं किंवा आणखीन काही मनी प्लांट किंवा तसम प्रकारची झाडं ठेवतात आणि त्या कुंड्यामधलं जे पाणी असतं ते पाणी खाली सांडून भिंतीवर साडून तो जो रंग येतो तो टाळण्यासाठी म्हणून खाली त्याच्या मागे प्लेट ठेवली हो जाते मग त्या प्लेटमध्ये पाणी साठून राहतात आणि मग त्या साठलेल्या पाण्यामध्ये कुंडीमध्ये डास होत नाही पण कुंडीच्या खाली ठेवलेली जी प्लेट असते त्याच्यात जे पाणी साठत त्याच्यात डास होतात हा एक भाग झाला आणि दुसरा भाग आहे की फ्रीज खाली आता बहुतेक घरामध्ये प्रत्येक फ्रीज असतोच असतो तर त्या फ्रीजमध्ये खाली जी प्लेट असते त्याचे जे पाणी साठतो आपण महिनोन महिने वर्षानुवर्ष बरेच जण बदलत नाही त्याच्याकडे हा विषय माहीतच नसतो बऱ्याच जणांना की आपल्या फ्रीजच्या खाली पाणी साठलेलं असतं त्याच्यात ताणा होतात ठीक आहे कोणी मुद्दाम करत नाही पण त्यांना ते माहीतच नाहीये ते त्याच्या जागृती घरोघरी आम्ही जे भेटी देतो त्याच्यात आम्ही ते, ते सांगतो कधीतरी तुम्ही त्या फ्रीजचं खाली साठलेलं पाणी आहे ना ते बांधला स्वच्छ करा कर त्याच्या खालचा ट्रेप स्वच्छ करणं गरजेचं आहे थोडा बहुत आहे ना कसं डेंग्यू किंवा मलेरिया याची जे डासाची उत्पत्ती आहे ना त्याच्यामध्ये प्रशासनात प्रशासनानं काम करणं तर अपेक्षित आहेच आहे नाही पण जनतेमधून पण स्वतःची काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्यांनी पण थोडा हातभार त्याच्यात लावला पाहिजे हा आमचा त्याचा उद्देश आहे म्हणजे घरीघोरी जे भेटी देतो आम्ही त्याचा उद्देश तो आहे फक्त दंड लावणे हा आमचा उद्देश नाही दंडाबरोबरच त्यांना कळलं पाहिजे की नेमकं आहे काय प्रॉब्लेम तर तो त्यांना कळला तर मग त्याच्याकडनं त्यांच्याकडनं पण आम्हाला तो रिस्पॉन्स भेटेल आणि मग आपल्याला ते उत्पत्ती वगैरे जे आहे ते कमी करणं आपल्या शक्य होईल दंडात्मक